सावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे येथे संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त प्रतिमापूजन व दिंडी सोहळा संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुपडू आप्पा कॉलनी येथील सावतामाळी प्राथमिक शाळा सुभाषनगर जुने धुळे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे दरवर्षी सालाबादाप्रमाणे संत सावता महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सावतामाळी प्राथमिक शाळा प्रांगणात संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या ठिकाणी लहान लहान चिमुकल्यांनी लेझिम पथक या ठिकाणी सादर केले. तर दिंडी पूजन करून दिंडी संपूर्ण जुने धुळे परिसरातून दिंडी सोहळा पार पडला. तर दिंडी संतांचे प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत लहान लहान चिमुकल्यांनी दिंडीत सहभाग नोंदविला. अतिशय ढोल ताशांच्या पथकात लेझिम नृत्य सादर करत दिंडी सोहळा या ठिकाणी अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अण्णासाहेब हिरामन माडी, संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब रत्नाकर माडी, संचालक बापूजी जाधव, उमेश भाऊ महाजन, युवराज माडी, मुख्याध्यापिका श्रीमती मीना अहिरे, शिक्षक दशरथ महाले, नितीन बदाने, भारती वाघ, मनीषा रोकडे, प्रतिभा बाविस्कर, संगीता पवार, मृणालिनी बाविस्कर आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मृणालिनी बाविस्कर यांनी केले. तर अतिशय उत्साहात या ठिकाणी संत सावता महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली.
एक उज्ज्वल नाव संत सावतामाळी आणि संत सावतामाळी यांना संत शिरोमणी असे संबोधले जाते. शिरोमणी म्हणजे काय, तर जपमाळेतला जो उच्च मणी असतो त्याला शिरोमणी असे म्हटले जाते. म्हणजे सर्व संतांमध्ये सावतामाळ्यांचं नाव आदराने वरती घेतलं जातं. आता मित्रांनो, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या उक्तीप्रमाणेच सावतामाळ्यांनी संपूर्ण कर्मालाच, जो भगवान श्रीकृष्णांनी कर्मयोग सांगितलेला होता, त्या कर्मयोगालाच आपलं जीवन समर्पित केलं. शेती करत असताना तांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी मोठ हाती नाडा असे उक्ती करत शेतातली कामे करत बा विठ्ठलाचे नाव स्मरण सतत चालू असायचे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे उभ्या आयुष्यात संत सावता महाराज कधीच पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला गेलेले नाही, तर स्वतः पांडुरंग प्रसन्न होऊन त्यांच्या भेटीसी अरण येथे आलेले होते. सोलापूर जिल्ह्यातील अरण येथे संत सावतामाळींचा जन्म झालेला. धन्य ते अरण रत्नांची खाण, या रत्नांच्या खाणीत असलेला संत संत सावतामाळी आणि आज त्यांची पुण्यतिथी. पुण्यतिथी निमित्त जमलेले संस्थेचे संत सावतामाळी प्राथमिक शाळा जुने धुळे भागातील आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले अध्यक्ष अण्णासाहेब हिरामनजी माळी, संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब रत्नाकरजी माळी, संचालक सामाजिक कार्यकर्ते अशोक बापूजी जाधव, आमचे मित्रवर्य युवराजजी माळी, संस्थेच्या मुख्याध्यापिका अहिरेताई, महाले सर आणि समस्त आमचे भदाने सर आणि सर्व आदरणीय शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्र हो. संत सावता माळ्यांनी ज्या वारकरी संप्रदायातनं आपलं नाव कमवलं आहे त्या वारकरी संप्रदायाचा इतिहास थोडक्यात सांगतो. समतेचं जे प्रतीक काही वारकरी संप्रदायातून भिजलं गेलेलं आहे ते आजपर्यंत ते आजपर्यंत चालत आलेलं आहे. जात धर्म प्रमाण कुठलेही भेदभाव न मानता संपूर्ण भारतभरातच नव्हे तर जगभरात संत वाङ्मयामध्ये समतेची शिकवण दिली गेलेली आहे. जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, दुरितांची तिमिर जाओ विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. संत ज्ञानेश्वर माऊलींपासून तुकोबारायांपासून तर चोखामेळांपर्यंत सावतामाळ्यांपर्यंत सर्वच साधू संतांनी या भारतभरामध्ये या भारतवर्षामध्ये समतेचा संदेश पेरलेला आहे. आणि तेच काम सद्यस्थितीत माळी समाजाचे असलेले छगनरावजी भुजबळ साहेब महात्मा फुले समता परिषदेतर्फे करीत आहेत आणि सर्व घटकांना सोबत घेऊन ते बहुजनांना आणि वंचितांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. तर अशा या प्रसंगी संत सावतामाळ्यांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो, विनम्र अभिवादन होतो आणि संस्थेचं अतिशय उत्तमपणे असं काम चालू आहे. तर संस्थेच्या अध्यक्षांना रत्नाकरजी नानांना आणि संस्थेचे जे आमचे ज्येष्ठ सल्लागार आहेत आमच्या हिरामन नानांना अशोक बाबूजींचे मी वैयक्तिक आभार मानतो. शतशः त्यांचा मी ऋणी आहे. संस्थेच्या सर्व शिक्षक शिक्षिकांनी आजचा उपक्रम नेहमीप्रमाणे खूप उत्कृष्ट ठेवला आहे ताई. तर तुमच्या सर्व शिक्षकांचं मी कौतुक करतो, सरांचं कौतुक करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय सावता. सालाबादाप्रमाणे संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने जुने धुळे स्थित संत सावतामाळी शाळेतर्फे यावर्षी संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री नानासाहेब रत्नाकरजी माळी संस्थेचे संचालक अ, अशोक बापूजी जाधव, अ, अण्णासाहेब हिरामनजी माळी आणि संस्थेच्या आमच्या मुख्याध्यापिका ऐरेताई, तसेच अ, महाले सर, बदाने सर आणि सर्व शिक्षक शिक्षिकांच्या सहकार्याने अ, यावर्षी संत सावता माळीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि लेझिमच्या टाळमृदंगाच्या गजरात भगवंताचा नामाचा गजर करत अतिशय छानपणे दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या दिंडीसाठी आमचे अध्यक्षांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या सर्व सूचनांचं आणि मार्गदर्शनाचं शिक्षक शिक्षक बंधू भगिनींनी तंतोतंत पालन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आज संत सावता मा- माळ्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिंडीचं सुरुवात शाळेपासून होऊन तर ती समस्त जुन्या देवळातून फेरी मारून अ, शनी मंदिर अ, गल्ली नंबर चौदा येथे त्या दिंडीचा समारोप होणार आहे. वाजत गाजत प्रभू अ, रामकृष्ण हरीचा अ, नामजप घेत या दिंडीचं समायोजन होणार आहे. अ, यासाठी सर्वांना संत सावता माळीच्या अ, पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय सावता.